नमस्कार मंडळींनो, सर्वांचे स्वागत आहे Sujata Palve Kitchenमध्ये. मी काही कामानिमित्त बाहेर गेलेली होती. थंडी खूप पडलेली होती आणि थंडीमुळे खूप भूक लागलेली होती. काहीतरी खावे असे वाटले तर रस्त्याच्या कडेला momos ची गाडी दिसली. मस्त असे वाफाळलेले momos दिसले. सर्वजण मस्त momos खात होते. मी म्हटले की हेच आपणही खाऊया. मी ते स्टीम momos खाल्ले आणि मला ते खूप आवडले. म्हणून मग मी ज्या व्यक्तीने ते बन जे बनवत होते किंवा विकत होते त्यांच्याकडे गेले आणि त्यांना जाऊन भेटले. त्यांनी मला ती मोमोची त्यांना मी ती मोमोजची रेसिपी विचारली, कशी करतात त्याबद्दल माहिती विचारली. त्यांनी मला त्याची माहिती सांगितली आणि मग मी ठरवले की हीच रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करावी. तर आज मी तीच रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि तीच रेसिपी करणार आहे, पारंपरिक नेपाळी व्हेज स्टीम सोया momos. तर तीच रेसिपी मी आज करणार आहे. तर चला बघूया त्याचे साहित्य. स्टीम पारंपरिक नेपाळी स्टीम सोया momos आपण करणार, म्हणजे वाफा म्हणजे उकडलेले momos आपण करणार आहोत. सर्वसाधारणपणे साधी सोप्या भाषेत उकडलेले momos आपण करणार आहोत आणि व्हेज momos करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपल्याला मोमोजची पाळी करण्यासाठी लागणार आहे मैदा आणि मीठ आणि पाणी आणि थोडंसं तेल. इतकंच आपल्याला साधारणतः पीठ मळण्यासाठी ते लागतं. आणि मोमोजचं जे स्टफिंग करणार आहोत त्याच्यासाठी लागणारे जे साहित्य आहे ते आहे हा कोबी आहे. हा बारीक किसून घेतलेला आहे. किसून म्हणजे जाड किसणीने किसला आहे खूप, किंवा बारीकही तुम्ही कापू शकतात. त्याचबरोबर इथे मी घेतलेली आहे फरसबी म्हणजे श्रावण घेवडा, तो मी अगदी बारीक बारीक असा चिरलेला आहे. आता तुम्हाला एक सांगते की कोबी जो असतो हा सगळ्यात जास्त घ्यायचा. मी साधारणतः एक वाटी इतका घेतलेला आहे आणि बाकीच्या ज्या सर्व भाज्या आहेत ना ह्या सगळ्या थोड्या थोड्या घेतलेल्या आहेत. तर हे जे श्रावण घेवडा आहे हा पाव वाटीपेक्षाही कमी मी घेतलेला आहे. त्याचबरोबर शिमला मिरची ही सुद्धा खूप बारीक केलेली, साधारण पाव वाटी इतकीच आहे ती पण. त्याचबरोबर एक छोटंसं गाजर मी किसून घेतलेलं आहे, ते पण पाव वाटी इतकंच आहे. त्याचबरोबर एक मोठा कांदा आपण बारीक कापून घेतलेला आहे, बारीक कापलेला आहे, किसलेला नाही, कापून घेतलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ही काड्यांसह मी कापलेली आहे. त्याचबरोबर हे जे सोया ग्रॅन्युअल्स जे असतात सोयाबीन, ते मी मिक्सरमध्ये थोडेसे क्रश केलेले आहे आणि त्याचा बारीक चुरा केलेला आहे. तर ते ओला वगैरे नाही, हा सुक्काच चुरा आहे, तर तो चुरा मी इथे घेतलेला आहे. त्याचबरोबर फिलिंगमध्ये टाकण्यासाठी एकदम अर्धा असा छोटासा बटाटा घेतलेला आहे, तो उकडून घेतला आणि तो मी किसून घेतलेला आहे.
त्याचबरोबर याच्यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला थोडीशी कांद्याची पात, ही मी थोडी अगदी घेतलेली, पाव वाटीपेक्षाही कमी ती मी घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये टाकण्यासाठी लागणार आहे मीठ आणि ह्या स्टफिंगमध्ये टाकण्यासाठी लागणार आहे आपल्याला डालडा. कारण मी ज्या ती रेसिपी जिथे खाल्ली होती त्या व्यक्तीने त्याच्यामध्ये डालडाच टाकलेला होता, म्हणून मी पण तिथे डालडाच टाकते. याच्याऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. त्याचबरोबर एक चमचाभर किंवा मोठा चमचा आपलं रिफाईंड तेल हे सुद्धा मी घेतले आहेत, कारण त्यांनीही तेच टाकलेलं होतं. त्याचबरोबर थोडीशी हिरवी मिरची मी क्रश करून घेतलेली आहे, ती मिरची आहे आणि अद्रक लसूण हे क्रश केलेले आहे, पेस्ट नाही टाकत आहे, क्रश केलेले आहे ते घ्यायचे आणि थोडीशी काळी मिरी पावडर आणि त्याचबरोबर आपल्याला थोडासा एखादा चमचाभर सोया सॉस लागणार आहे. तर आता आपण पुढची कृती बघूया. तर आता आपण स्टफिंग करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण हा कोबी जो घेतलेला आहे हा मी जाड किसणीने किसून घेतलेला आहे. तर हा साधारणतः एक वाटी इतका बारीक किसलेला कोबी आहे तो याच्यामध्ये टाकायचा. त्याचबरोबर हा कांदा, तो पण मोठा कांदा आहे, तो पण याच्यामध्ये टाकून द्यायचा. म्हणजे आता जवळजवळ आपल्या सगळ्या भाज्या टाकायच्या आहे. हा कांदा पण टाकलेला आहे. त्याचबरोबर गाजर तेही टाकून द्यायचं. त्याचबरोबर शिमला मिरची ती पण आपण टाकून देणार. म्हणजे आपण जेवढे जेवढे सामान घेतलं आहे ते सगळं टाकणार आहे आणि कोणतं ठेवायचं तेही सांगते, ते नंतर टाकणार आहोत आपण. त्याचबरोबर कांद्याची पात, सगळ्या व्हेजिटेबल आपण इथे टाकले आहे. कांद्याची पातही टाकलेली आहे. त्याचबरोबर फरसबी, आता ही असली तर टाका, नसेल नाही टाकली तरी चालते. पण चायनीज कुझिनमध्ये ह्या मेन वस्तू असतातच, म्हणजे गाजर, शिमला मिरची, कांदा आणि ग कोबी आणि गाजर ह्या चार ते पाच वस्तू ह्या कंपल्सरी असतातच त्या भाजीमध्ये, स्टफिंगमध्ये. त्याचबरोबर थोडीशी आपण आता कोथिंबीर टाकणार आहोत आणि नं बाकीची कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत. थोडी आपण याच्यात टाकून देऊ. ही काळ्यां काळ्यांचा भाग जो होता तो आधी मी टाकून दिलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी साईडला ठेवलेली आहे.
त्याचबरोबर इथे मी साधारणतः एक मोठा चमचा अद्रक आणि लसूण हे क्रश केलेले आहे, ते पण आपण टाकून द्यायचे. आता तुम्हाला किती अद्रक लसूण टाकायचा हे तुमच्यावर डिपेंड आहे, कारण काहींना जास्त अद्रक लसूण आवडत नाही, तर त्यानुसार तुम्ही टाका. आणि तिखट पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचं आहे. मी साधारणतः एक मिरची इथे बारीक किसून घेतलेली आहे, म्हणजे जाड मिरची होती तर मी ती किसून घेतली, कारण आम्ही पण जास्त तिखट खात नाही म्हणून मी थोडंसंच तिखट त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे, ते याच्यात टाकून द्यायचं. त्याचबरोबर यामध्ये आपण टाकणार आहोत ही काळी मिरी पूड. ही पाव चमच्यापेक्षाही कमी आहे, म्हणजे पाव चमच्याचा अर्धा भाग म्हटला ना तरी चालेल, इतका आपण त्याच्यात टाकून दिलेला आहे, ते पण टाकून देऊ. आणि त्याचबरोबर हा बटाटा, हा अर्धा बटाटा होता तो पण मी उकडून किसून घेतलेला आहे, तो पण आपण याच्यात सर्व टाकून द्यायचा. म्हणजे जेवढ्या जेवढ्या सगळ्या भाज्या होत्या त्या सगळ्या आपण त्याच्यात टाकलेल्या आहे. फक्त आपण सोयाबीनचा जो चुरा आहे तो आपण शेवटी टाकणार आहोत, तो साईडला ठेवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत मीठ, म्हणजे ह्या स्टफिंगला जेवढं मीठ लागेल त्या हिशोबात आपण मीठ टाकणार आहोत. तर साधारणतः एक चमचाभर मीठ टाकणार आहोत. इतकं मीठ टाकलं आणि आता काय करायचं, आपण आधी हे सगळं व्यवस्थित कालून घेऊया, कारण आता आपल्याला मीठ टाकल्यामुळे याला पाणी सुटणार आहे. आता आपण याला पाणी सुटलेलं जे आहे ते काढून टाकणार नाही, तर याच्यातच आपण ते ऑब्झर्व करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण आपण हे सोयाबीन घेतलेले आहे, म्हणजे सर्व भाज्या, सोयाबीन आणि ह्या सोया सॉस वगैरे याच्यामुळे ही डिश खूप मस्त होते आणि पौष्टिक पण बनते. डाएट व्यक्तींनासुद्धा ही डिश खूप आवडते, कारण याच्यामध्ये तळ तळलेले वगैरे काहीच आपण करणार नाही, आपण ते स्टीम करणार आहोत, म्हणजे वाफवून घेणार आहोत. आता हे आप आपण हाताने काढून घेऊया, कारण जे मीठ टाकलेलं आहे ते सगळ्या भाग भागामध्ये व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आणि थोडंसं दाबून दाबून ते घेऊया, म्हणजे त्याला व्यवस्थित असं पाणी सुटेल. आता बटाटा का टाकला त्याच्यामध्ये, तर आपल्या ह्या सर्व याला बाइंडिंग येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये थोडासा बटाटा टाकला आहे. याच्यामध्ये थोडासा पनीर पण आपण टाकू शकतो, त्यामुळेही त्याची टेस्ट खूप छान येते. तर असं थोडंसं दाबून दाबून आपण घेऊया आणि पाच ते सात मिनटं त्याला पाणी सुटण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे पहा, मी सगळं मीठ असं थोडंसं दाबून दाबून लावून घेतलेलं आहे.
आणि आता हे साईडला आपण ठेवूया याला पाणी सुटण्यासाठी, आणि मग पुढची कृती मी दाखवते नंतर. आता आपण स्टफिंगला मीठ लावून ठेवलेलं आहे, ते आपण साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि तोपर्यंत आपण जी पाळी करणार आहोत किंवा momos आपण ज्याच्या लाटून त्याच्यामध्ये स्टफिंग भरणार आहोत तर त्याच्यासाठी मी हा मैदा घेतलेला आहे. याला ऑप्शन म्हणून तुम्ही गव्हाचं पीठही घेऊ शकता, त्याचे पण momos खूप छान होतात. किंवा अर्धा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ असंही तुम्ही घेऊ शकतात. तुमच्या तुम्हाला जसं आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकतात. पण मी इथे सध्या आत्ता हा दीड कप इतका मैदा घेतलेला आहे. हा चाळून घेतलेला मैदा आहे आणि तो मी ह्या मोठ्या भांड्यात टाकून घेते आहे. थोडंसं मी काढून घेते कारण लावण्यासाठी. बस आपण ज्यावेळेस momos लाटणार तर त्याला थोडासा मैदा लागतो म्हणून मी ते काढून घेतला. त्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडंसं मीठ, साधारणतः अर्धा चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. आणि आता ते व्यवस्थित काढून घ्यायचं आणि आपण जसं पोळ्यांसाठी पीठ मळतो ना तसं आपलं मळून घ्यायचं. पण खूप पातळ मळायचं नाही किंवा खूप घट्टही मळायचं नाही. हे एकदम असं पोळ्या जशा पोळ्यांना जसं मळतो तसंच आपण पीठ मळणार आहोत. कारण खूप पातळ जर झालं तर ते लाटता येणार नाही, त्याचा आकार पूर्णपणे बदलतो. आणि खूप घट्ट जर झालं तर ते खूप असे जाडसर असे मोदक तयार होतील. म्हणून मळताना ते खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही अशा पद्धतीने ते मळायचं आहे. तर आता थोडं थोडं पाणी करून आपण हे पीठ मळून घ्यायचं आणि मळल्याच्या नंतर त्याला थोडंसं थोडं तेलाचा हात लावून साईडला रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं असतं. तर मी आता हे मळून घेते आहे आणि पाणी टाकताना हे जपून टाकायचं म्हणजे, आणि समजा झालंच पाणी जास्त किंवा पातळ झालं तर काही घाबरून जायचं नाही. आपण थोडासा मैदा त्याच्यात वाढून घ्यायचा आणि परत व्यवस्थित मळून घेऊ शकता. हे असं हलकं हलकं पाणी टाकून ते मळून घ्यायचं. हे मी सगळं मळून घेते. तर हे पहा, हे मस्त असं पीठ आपण मळून घेतलेलं आहे आणि हे रेस्ट होण्यासाठी आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. तर हे मी झाकून ठेवते, साईडला ठेवते. आणि जे आता आपण स्टफिंगला मीठ लावून ठेवलं होतं ते पाहूया.
हे पहा, आपल्या ह्या स्टफिंगला थोडं थोडं पाणी सुटत चाललं आहे. खूप नाही सुटलं अजून, पण ते हळूहळू सुटलं. हे पहा, पाणी सुटलेलं आहे, है की नाही. आता हे पाणी काढायचं नाही, तर हे पाणी आपल्याला वापरायचं आहे. कारण मी पहिल्या मोमोची जी रेसिपी दाखवली होती तंदुरी मोमोजची, त्याच्यामध्ये आपण सर्व पाणी काढून टाकलेलं होतं. इथे हे पाणी काढणार नाही, तर हे पाणी आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. तर आता काय करायचं, <coughs> याच्यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचाभर सोया सॉस. सोया सॉस टाकणं हे पूर्ण कंपल्सरी नाही, ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवश्यक म्हणजे वाटत असलं तर टाका, पण चायनीजच्या रेसिपीमध्ये सोया सॉस टाकणे हे अपरिहार्य असतं. आणि त्याचबरोबर अजिनोमोटो हा टाकणंसुद्धा खूप अपरिहार्य असतं, कारण अजिनोमोटोने त्याला जी पारंपरिक जी चव येते ना, ती त्या अजिनोमोटोनेच येत असते. पण मी इथे अजिनोमोटो वापरणार नाही, कारण ते शारीरिकदृष्ट्या खूप घातक असतं, म्हणून मी ते वापरणार नाही. पण ते टाकल्याशिवाय त्याला तशी चव येत नाही, हे ध्यानात ठेवा. तर आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत एक चमचाभर सोया सॉस. हा सोया सॉस हा डार्क सोया सॉस आहे. हे पहा, साधारणतः एक चमचाभर आपण इथं सोया सॉस टाकलेला आहे. आता काय करायचं, आपण जे तेल घेतलेलं होतं, कारण याच्यामध्ये ऑइल आणि तूप हे दोन्हीही टाकणं खूप गरजेचं असतं, कारण त्याला ती टेस्ट येण्यासाठी आणि आपले जे momos आहे हे एकदम सॉफ्ट आणि एकदम चुईमुई वाटण्यासाठी हे तेल आणि तूप ह्या दोन्ही वस्तू टाकणं खूप गरजेचं असतं. जर ते जर नसेल टाकायचं तर तुम्ही तूप आपलं बटरही वापरू शकतात, कारण मी मागच्या रेसिपीला बटरच वापरलं होतं, पण मी जिथे ही रेसिपी खाल्ली त्यांनी ही तिथे हे तूप आणि बटर आपलं तूप आणि तेल टाकलेलं होतं, म्हणून मग मी पण तेच टाकलेलं आहे. आणि आता इथे एक मोठा चमचा, मोठा चमचा म्हणजे टेबलस्पून म्हटलं तरी चालेल, तर तो टेबलस्पून इथे मी हे डालडा घेतलेला आहे. डालडा किंवा वनस्पती तूप हे घट्ट घ्यायचं, खूप पातळ नाही घ्यायचं. आणि ते पण आता याच्यामध्ये सगळं व्यवस्थित कालून घेऊया. हे पहा, हे सगळं आता व्यवस्थित कालून घ्यायचं आहे. आता हे खूप असं पातळ पातळ वाटतंय, पण आता हे पातळ आपल्याला वाटणार नाही, कारण आपण याच्यामध्ये जे सोयाबीन होते, तुम्ही ते ग्रॅन्युअल्स जे असतात चुरा केलेला, ज्याचा आपण रेसिपीसाठी किंवा खाण्यासाठी वापरतो किंवा घरगुती काहीतरी बनवण्यासाठी वापरतो, तर ते ग्रॅन्युअल्स पण टाकले तरी चालतील. इथे मी सोयाबीनच्या ज्या वड्या होत्या त्याच बारीक क्रश करून घेतलेल्या आहे.
हे पहा, खूप मस्त असं पाणी याला सुटलेलं आहे. आता बघा, हे खूप असे मस्त ओलसर झालेले आहेत, म्हणजे खूप मस्त यांनी आपल्या सगळ्या भाज्यांनी पाणी सोडलेलं आहे. आता काय करायचं, आपण जे सोयाबीनच्या वड्या होत्या त्या मिक्सरमध्ये क्रश करून घेतलेल्या आहे, म्हणजे बारीकसर जाडसर रव्यासारख्या करून घेतलेल्या आहे. खूप बारीक नाही, थोडंसं हलकंसं आपण जाडसर वाटलेलं आहे. जे ग्रॅन्युल्स भेटतात ना ते पण तुम्ही वापरले तरी चालतील, तर तेही वापरू शकता. जर नसेल तर आपण सोयाबीनच्या ज्या वड्या असतात त्या क्रश करून घेतल्या तरी चालतील. आता हा सगळा जो म्हणजे याला ओलं वगैरे केलेलं नाही, हा कोरडाच आहे. तर आपण हे सगळं आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हे टाकून द्यायचं आणि हे सगळं व्यवस्थित असं कालून घ्यायचं. आता जे पाणी सुटलेलं आहे आपल्या त्या भाज्यांना, तर ते हे सोयाबीन सगळं ते पाणी ओढून घेतील आणि मस्तपैकी आपले हे momos आहेत हे खूप मस्त असे होतील. म्हणजे ज काही काही लोकं हे चिकनचे जे momos खातात ना त्याला हा बेस्ट पर्याय म्हणून हा स्टीम momos आणि त्याच्याबरोबर सोया momos हे खाल्ले जातात. जे व्हेजिटेरियन लोकं जे आहेत त्यांच्यासाठी ही खूप मस्त अशी डिश आहे. आता हे थोडंसं किंचितसं पातळ वाटतं आहे, पण थोडा वेळ गेला की हे सगळं पाणी ओढून घेईल आणि आपला जे स्टफिंग आहे हे खूप मस्तपैकी असे होतील. तर आता हे पण आपण दहा मिनटं झाकून ठेवूया. आता हे आपण दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत, कारण आपलं जे सोयाबीन जे आहेत हे सगळं आपलं पाणी ऑब्झर्व करून घेणार आहे, म्हणून ते साईडला ठेवते. आता वेळ जा जाऊ नये म्हणून काय कर करूया आपण, त्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊया किंवा आपली पारी जी असते ती लाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी हे पीठ मी साईडला काढून घेतलेलं आहे, कारण यालाही जवळजवळ दहा मिनटं हे झालेले आहेत. हे पहा, हे पीठ मस्तपैकी असं छान झालेलं आहे. हे आता काय करूया आपण, याच्या छोट्या छोटी गोळे कर तयार करून घेऊया. किंवा त्याची एक अजूनही एक सोपी आयडिया तुम्हाला सांगते की आपण जसं मोदक करताना मोठी पारी लाटतो आणि झाकणाने किंवा छोट्या भांड्याने आपण ते कट करून घेतो, तसंही तुम्ही करून छोट्या छोट्या पुऱ्या तयार करून करून घेऊ शकता किंवा छोटे छोटे गोळे करून आपण पुऱ्या तयार करून घेऊ घेऊया. अशा कोणत्याही प्रकारे तुम्ही करून घेऊ शकतात. तर त्यासाठी आपण असे छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहे, म्हणजे जितका मोठा आपल्याला momos करायचा आहे त्या पद्धतीने आपण ते घ्यायचं आहे पीठ. तर आता मी इथं थोडे दाखवते तुम्हाला.
अशा पद्धतीने, मोठा खूप नको, कारण आता मागच्या वेळेस मी जेव्हा momos दाखवले होते तर त्यावेळेस आपण पारी जाड लाटलेली होती, पण आता पारी जाड लाटायची नाही तर पातळ लाटायची आहे, कारण आतलं स्टफिंगसुद्धा आपल्याला दिसेल इतकी ती मस्तपैकी पातळ लाटायची. आणि लाटताना काय करायचं, लाटताना काय करायचं की त्याच्या कडा ज्या आहेत ना ह्या पातळ लाटायच्या, मध्ये थोडंसं जाड असलं तरी चालेल, पण कडा पातळ लाटायच्या, कारण ज्यावेळेस आपण फोल्ड करणार आणि दाबणार ते तर ते खूप जाड वाटायला नको, म्हणून ते थोडंसं पातळ लाटायचं आणि मध्ये थोडं किंचित जाड असलं तरीही चालेल. तर आता मी ह्या गोळे तयार करून घेते. हे पहा, याचे मी असे छोटे छोटे मस्तपैकी गोळे तयार करून घेतलेले आहे आणि याला थोडंसं हलकंसं पीठ टाकलेलं आहे, कारण ते एकमेकांना चिटकू नये म्हणून. आता काय करायचं, हा असा गोळा घ्यायचा व्यवस्थित आणि आपण हलकाशी पोळी जशी लाटतो ना छोटी, तशी आपण लाटून घ्यायची आहे. पण लाटताना आता ही थोडी पातळ लाटायची आहे, खूपही पातळ नाही पण पातळच लाटायची आहे आणि याच्या कडा पण पातळ लाटायच्या आहे, मध्ये थोडंसं जाड असलं तरी चालणार आहे. आता जे नेपाळी लोक जे असतात किंवा जे ते विकणारे जे लोक असतात ते लाटताना कसं करतात, त्यांच्याकडे जो पाईप असतो त्या पाईपच्या साह्याने ते लाटतात, म्हणजे लाटणं नसतं ते, तर ते असं पाईपचा सारखा जो प्रकार असतो त्याच्याने ते लाटतात आणि एक मिनिटाच्या आत ते असं व्यवस्थित लाटतात. आपल्याला ते जमत नाही तर आपण असं साधं सिंपलच लाटून घेणार आहोत. हे पहा, असे आपण पोळी पोळी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे आणि किनारीने आणि सगळ्या बाजूने आपण थोडीशी पातळ लाटलेली आहे. आता काय करायचं, हे पहा, हे सारण आपण घ्यायचं आणि आपण ह्या याच्यामध्ये थोडंसं टाकून द्यायचं किंवा हातावर घेऊनही टाकू शकतो, असं घ्यायचं आणि याच्यामध्ये ज जेवढं बसेल तेवढं सारण आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. खूप पण नाही टाकायचं, नाही तर ते फुटण्याची शक्यता असते. आता काय करायचं, हे दोन्ही ज्या बाजू असतात ह्या व्यवस्थित अशा एकत्रित करायच्या. आधी आधी असा चिमटा घ्यायचा असा आणि थोडं थोडं करून एक बाजू इकडनं एक बाजू तिकडनं अशी ती दाबायची आहे. म्हणजे इकडनं दाबलं, हे पहा अशी दाबली का लगेच इकडनं असं दाबायचं, लगेच तिकडनं असं हे करायचं, म्हणजे हलक्या हलक्या पद्धतीने त्या दाबून घ्यायचे आहे. हे पहा, याचा आकार तुम्ही तुम्हाला जसं आवडेल तशा पद्धतीने करू शकता.
अशा पद्धतीने आपण करून घेतला आहे. दुसरा एक प्रकार तुम्हाला दाखवते करण्याचा. आता हे केलेले जे आहे हे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचे आणि साईडला आपण ठेवून देणार आहोत. आकार आपल्या मनावरती आहे, आपण आपल्याला जसा आकार आवडत असेल त्या पद्धतीने लाटू शकतात. मी मागे जसा जो गोल दाखवला होता मोदकच्या प्रकारासारखा तशाही आकारात तुम्ही करू शकतात किंवा दुसरा आकार तुम्हाला मी दाखवते तोही पहा. आता हा जसा घेतला आणि काय करायचं, हा व्यवस्थित असा टाकायचा, मध्ये मध्ये असा टाकायचा आणि याला थोडंसं उचलून घ्यायचं दोन्ही बाजूनी आणि एक बाजू काय करायची ती दाबायची आणि दुसरी बाजू बाजू प्लेन ठेवायची. म्हणजे पहा ही अशी कडे दाबली, याच्या मिऱ्या पाडतो ना तशा पाडून घ्यायच्या ह्या सगळ्या बाजूनी. आणि हा जो भाग असतो ना हा चिटकून घ्यायचा आहे व्यवस्थित व्यवस्थित प्रेस करायचं आणि हा असा दाबायचा, व्यवस्थित दाबायच्या नाही तर त्या उघडण्याची शक्यता असते. जशी करंजी भरतो ना तसं भरून घ्यायचं ही व्यवस्थित. आणि काय करायचं, हा जो भाग हे दोन्ही टोकं हे दोन्ही टोकं एकमेकांना असे प्रेस करून घ्यायचे. हा एक प्रकार आहे, हे पहा असाही एक प्रकार आहे. किंवा आपण जे नेहमी जे गोल करतो तशा पण पद्धतीने आपण करू शकतो. कोणत्याही आकारात जरी केले ना तर त्याची टेस्ट काही बदलणार नाही, टेस्ट तीच राहते, फक्त दिसण्यासाठी ते वेगवेगळे दिसतात, नाहीतर टेस्टमध्ये कसलाही फरक पडत नाही. हे व्यवस्थित आपण लाटून घेतले आहेत आणि आता हे भरून घ्यायचे.
हे पहा, आता दुसरा अजून एक प्रकार आहे, याच्या घड्या घालायच्या. म्हणजे आपण मिऱ्या कशा घालतो तशा आहे पहा. ही एक बाजू दुमडली का लगेच त्याच्या शेजारी दुसरी दुमडायची, त्याच्या शेजारी तिसरी दुमडायची. अशा सगळ्या अर्ध्या भागापर्यंत आपण सगळ्याच्या मिऱ्या पाडतो ना तशा मिऱ्या पाडून घ्यायच्या. शेवटच्या टोकापर्यंत ह्या मिऱ्या पाडून घ्यायच्या आहे. आणि हा जो एक भाग असतो ना तो असा त्याला पूर्ण प्लेन असा दुमडून घ्यायचा आहे. पहा असा व्यवस्थित अशा प्रेस करून घ्यायच्या आहे. अशा प्रकारचे आपण करायचे आहे. आता मी ह्या बाकीच्या सर्व करून घेते. हे पहा, मी सर्व momos असे तयार करून घेतले आहे. काही गोल, काही वेगळ्या आकाराचे, अशा प्र प्रकारचे मी मोदक सगळे तयार करून घेतले आहे. आणि पाणी पण स्टीम करायला ठेवलं आहे. आता हे पाणी आपलं स्टीम झालेलं आहे आणि मी ही अशी चाळण घेतलेली आहे, कारण आपल्याकडे डम्पलिंगचं मशीन नाही, momos स्टीम होण्याचं जे मशीन असतं किंवा भांडं असतं ते आपल्याकडे नाही, म्हणून आपण हे घरगुती म्हणून आपण चाळण घेतलेली आहे. आणि ज्या आळूच्या वड्या आपण जशा स्टीम करतो ना तशाच हे आपण स्टीम करणार आहोत. त्याला थोडंसं मी किंचितसं तेल लावून घेतलं आहे. पाणी पण आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोड्या थोड्या अंतरावरती हे momos ठेवून द्यायचे आहे आणि स्टीम होण्यासाठी दहा मिनटं ठेवून द्यायचे आहे. तर आता हे मी momos त्याच्यामध्ये ठेवते आहे. ठेवताना अंतर थोडंसं त्याच्यामध्ये ठेवायचं आहे, कारण उकडताना ते एकमेकाला जर लागले तर चिटकू चिटकू शकतात, म्हणून थोडंसं तेलही लावून घ्यायचं आहे. तर हे पहा, हे असे व्यवस्थित आपण ठेवून घेणार आहोत. हे पहा, मी सर्व momos असे व्यवस्थित ठेवून घेतले आहे आणि आता पाण्याला पण अशी मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे. हे पहा, आता हे सर्व momos आपण या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे आहे आणि याला झाकण लावून गॅस थोडासा मध्यम किंवा मोठ्या आकाराचा करायचा आहे आणि दहा मिनटं आपण त्याला वाफ द्यायची आहे, म्हणजे आपले हे स्टीम momos तयार होतील. आता आपले momos दहा मिनटं हे स्टीम झालेले आहे. आता आपण ते पाहूया.
हे पहा, मस्त असे हे momos तयार झाले. हात लावून पाहते, अजिबात हाताला चिटकत नाही. आपले momos तयार झाले. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि याला साईडला काढून थोडंसं किंचितसं थंड होऊ देऊ आणि नंतर आपण ते काढणार आहोत. कारण जे गरम गरम काढले तर ते चिटकण्याची शक्यता असते, म्हणून आपण ते किंचितसं थंड झाल्यावर आपण ते काढून घेऊया. हे पहा, मी हे सर्व momos स्टीम केले होते आणि ते मी काढून घेतलेले आहे. आता ते आपण सर्व करूया. खूप मस्त असे momos झालेले आहे, तर ते सर्व करते. हे माझे स्टीम momos तयार झाले आहे. पारंपरिक ने नेपाळी स्टीम सोया मो momos आपले तयार झालेले आहे. त्याचबरोबर मी हे टोमॅटोची चटणी किंवा मोमोची जी चटणी म्हणतो ना, ती चटणी मी तयार केली आहे आणि मेयोनीज याच्याबरोबर मी सर्व केली आहे. ह्या दोन्हीच्या रेसिपी मी मागी मागील एपिसोडच्या च्या याच्यामध्ये मी टाकलेले आहेत. त्याची लिंक मी तुम्हाला देईल, त्या चटण्या तुम्ही बघून त्या करू शकतात. असे आपले हे स्टीम momos सगळ्या त्याच्यामध्ये आपल्या भाज्या त्याच्यामध्ये आहेत. त्याचबरोबर ह्या स्टीम केलेल्या असल्यामुळे ऑइली पण नाही आणि खाण्यासही खूप मस्त, थंड वातावरण आणि हे गरमागरम असे वाफाळलेले मोदक, आहा, खूपच सुंदर. तर ही रेसिपी तुम्ही नक्की नक्की करून पहा. आणि माझ्या मागील momosला तुम्ही खूप मोठा असा प्रतिसाद दिला होता, तर ह्या momosलाही तुम्ही असाच प्रकारचा प्रतिसाद द्या. धन्यवाद.